नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय आहे एकविरा केसरी, अं, एकविरा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मित्रांनो, अं, या मैदानात एक नंबर बक्षीस असे आहे एक लाख. याच मैदानात आपल्याला मोठमोठे महारथी पाहायला मिळतीलच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हे मैदान अं, बकासूरसाठी होम ग्राउंड असणार आहे पुणे जिल्ह्यातील. त्यामुळे बकासूर देखील शंभर टक्के सज्ज झाला आहे एका टॉप पायऱ्यात. त्याचबरोबर मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा देखील येणार आहे. मग मित्रांनो, बकासूर आणि मथुरचा नक्की पायरा कोणता? तर मित्रांनो, काल आपण जर पाहिलं तर राहुलभाई पाटील, मथुर एक हजार एकचे मालक, यांनी लाईव्हला येऊन सांगितलं की महाराष्ट्राची लाडकी जोडी एकत्र उद्या दिसणार आहे या आहे एकविरा केसरी मैदानात. तर मित्रांनो, त्यानंतर सर्व सर्वत्र चर्चा चालू चालू झाली की मथुर आणि बकासूर एकत्र दिसणार. तर मित्रांनो, हे खरं आहे का? तर आपण जर पाहिलं तर त्यांनी अ, पायरा फोडला नाही, फक्त सांगितलं की महाराष्ट्राची ए वन जोडी, लाडकी जोडी आहे, ज्या दोन्ही नंदींना संपूर्ण महाराष्ट्र प्रेम करतोय. त्यामुळेच चर्चा चालू आहे की मथुर आणि बकासूर एकत्र दिसतील. पण मित्रांनो, असं देखील अ, सांगण्यात येत आहे की मथुर आणि माहिब्यासुद्धा एकत्र दिसू शकतात, कारण या जोडीची आता आता तर संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि हे देखील एक टॉपच्या आणि महाराष्ट्राच्या मनातील जोडी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांनी हे अ, महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणल्यावर मथुर आणि मेहबूब सुद्धा असू शकतात, कारण या जोडीने सलग तीन वर्ष मैदान गाजवलेत आणि संपूर्ण महाराष्ट्र लाडकी जोडी आहे. त्यामुळे आपण आपण जर पाहिलं तर मथुर आणि बकासूर हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के दिसू शकतात आणि वन आणि म्हणजे अ, राहिलेल्या एक टक्क्यात आपण अ, मथुर मेहबूब किंवा मथुर मेहब्या हे असू शकतात. तर मित्रांनो, बघूया, अ, थोड्याच वेळात मैदान चालू होईल, नक्की कोण मथुरसोबत दिसतंय हे आपण पाहूयाच. या तिन्हीपैकीच एक नंदी असू शकतो मित्रांनो, याची दाट शक्यता आहे. मथुर अ, बकासूर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, त्यानंतर मथुर किंवा मेहबूब असू असू शकतो आणि मथुर आणि अ, माहिब्या माहिब्या असू शकतो. बघूया. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूरचा गट कोणता? तर बकासूर आपल्याला गट क्रमांक सात सत्तावीस, तास क्रमांक दोनवरती पळताना दिसेल आणि या गटात नाही पळाला तर एक गट क्रमांक एकतीसमध्ये दिसू शकतो. तर बकासूर मथुरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं, मी भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.